नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे तन्मयचा वाढदिवस आणि तन्मयच्या वाढदिवसाला काय बनवलं आहे तो पण व्हिडिओ मी शेअर केला आहे. तर बघितला नसला तर नक्की जाऊन बघा. वाढदिवसासाठी त्याचे मित्र पण सगळे आले होते आणि आम्ही पण सगळी तयार झालो होतो. मी पण साडी नेसून आधी भाजी केली आणि मग नंतर आवरून घेतलं माझं. मी पावभाजीची रेसिपी केली आणि रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये सांगितले कशी काय केले ती. तर झालं माझा पूर्ण स्वयंपाक करून आणि आता तन्मयचा वाढदिवस साजरा करायचा आहे. मिस्टर नसल्यामुळं थोडीशी कमी जाणवते, पण यावर्षी पहिल्यांदाच मिस्टर नाही आहेत तन्मयच्या वाढदिवसाला. नाहीतर कुठेही गेले, कोणाचाही वाढदिवस असला तर त्या दिवशी घरी येतात, हजर राहतात. तर आज नाही येत. तन्मयने पण नमस्कारही करून घेतला आणि तन्मयसाठी असा केक आणला होता मी बटरस्कॉच फ्लेवरचा.
शांती.
दिसते का?
मिंबी हस, मिंबी
हास.
सरळ बस. अरे मला किती हस सगळे बघ कसे बघ.
तन्मयला ऑप्शन करायचं चालू आहे. तर पहिल्यांदा सासूबाई करतात तन्मयला ऑप्शन, नंतर मग आम्ही करणार. तर कुणाचाही वाढदिवस असला तर पहिल्यांदा सासूबाईंनाच ऑप्शन करायला लावतो आम्ही.
कसलं रिॲक्शन दिला. अरे भाई पाय पाय भाई चार पार हे बघ, परत बघ, परत बघ.
यश ना, डान्स करायचा, नाचायचं
फिरवायचं इकडं रे त्याला
आबा भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे.
नाचायचं.
नंतर कर म्हणला.
बिंबी
त्याच्याकडे.
बिंबी आकर.
मिंबी हस रे जरा, हस.
सेवन.
आता हस.
अरे काय? अरे अरे झोपायला.
संदीप. अरे मिंबी जरा हस रे, हस.
मी. अरे मिम्मी, तुझा बर्थडे.
अरे सिम्पसन पसंत तो माहिती आहे कॅरेक्टर, मेन कॅरेक्टर तसा हसतोय रे.
Very bad. Not expected.
दादाकडे बघ.
अरे गप ना.
त्याचं खायचं कोण घालते?
मिंबी इथं बघ.
आय.
अंधारात फक्त त्याच्याशी.
असं कर, असं कर.
आम्ही आता सगळ्यांनी ऑप्शन करून घेतलं तन्मयचं आणि मिस्टरांना व्हिडिओ कॉल लावला होता, तर ते बोलत होते. व्हिडिओ कॉलवरतीच त्यांनी पण वाढदिवसाला हजेरी लावली होती. तर चालू आहे आता इथं वाढदिवस आणि मिस्टरांचा व्हिडिओ कॉल पण चालू होता, त्याचा वाढदिवस चालू होता त्यावेळेस.
Happy birthday to you. Happy birthday, dear Tanmay. Bless you.
Tanmay इकडे बघ. सगळ्यांचं चालू आहे इथं केक चारायचं तन्मयला, तर जुई पण केक चारते.
यश
तन्मयच्या मित्रांची खूप चेष्टा मस्करी चालू होती. केक ही कट करून झालं होतं आणि आता जे मुलांना जेवायला वाढतोय, तर सगळ्या मुलांना ओळीमध्ये बसवलं आणि आधी पंतरवाळ्या दिल्या त्यांना आणि मग एक एक करून सगळं वाढत होता जे. तर थोडीशी जागा अपुरी पडत होती इकडं तिकडं जायला, पण झालं व्यवस्थित. आणि 5-7 मुलं होती, जास्त काय नव्हती. आणि जुई पण बसले त्यांच्यामध्येच. थोडीशी तिची तब्येत बरी नव्हती, पण आता चांगली झाली ती. जे इथं सगळ्याला वाढत होता ते आणून देत होती. तर आणि किरण आतमध्ये भाजत होती पाव, ही भाजी ही आणून दिली होती. नंतर पापड सगळं आणून दिलं होतं आणि जयला मी देत होते आणि तो वाढत होता सगळ्यांना. चालू होतं जयचं वाढायचं, सगळ्यांना वाढलं जयनी. आणि आमच्या ड्रायव्हर होते गाडीवरती आहेत तर मोरे, तर ते पण आले होते. तर त्यांना थांबवून घेतलं. संध्याकाळचे म्हणजे रात्रीची 9:30 वाजले होत्या त्यांना यायला. आणि मग मुलांचं पण चालू होतं जेवण करायचं आणि ते पण आले होते, तर त्यांना पण थांबवून घेतलं जेवण करून जावा म्हणून. तर त्यांना बसायला खुर्ची दिली होती. चालू आहे सगळ्यांचं पावभाजी खायचं. तर सगळ्यांनी पोट भरून पावभाजी खाल्ली, भरपूर केली होती, पाव पण भरपूर आणले होते. पावभाजी नंतर पापड, केक असं सगळं दिलं होतं सर्व मुलांना. आज जयची खूप मदत झाली, खरं त्यांनीच वाढलं सर्व मुलांना, आम्ही आणून देत होतो आणि जयच वाढत होता, तर त्याची खूप मदत झाली.
मला बाबा तुला मला दे, मला माझं.
भेटला पाव.
चालू इथं मुलांचं जेवण आणि खुर्चीवर बसलेत ते मोरे आहेत, आमच्या गाडीवरती ड्रायव्हर आहेत. तर त्यांना पण वाढून दिलं होतं, त्यांचं पण चालू होतं जेवण आणि मुलांचं पण चालू होतं. त्यांचं फोटो काढत होते मी, त्यांना म्हणलं इकडं बघा. आणि यश पण छान असं दोन बोटं दाखवत होता, त्याला जमतच नव्हतं. सगळ्यांचं जेवण होत आलं होतं, तर त्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही पण जेवण करणार आहे. तर चला आम्ही पण बसलो आहे आता पावभाजी खायला. तर सगळेजणच बसले आहेत. यशचं काही झालं नव्हतं, त्याचं चालूच होतं केक खायचं. आणि जुई बसली होती, तिचं झालं होतं त्यामुळं. आणि जयचं पण चाललं आहे आमच्याबरोबरच खायला. तर त्यांनी खरंच खूप मदत केली आज. त्याला आवडतं पण खूप पंक्तीमध्ये असं जेवण वाढायला. आणि बसलोय आता आम्ही सगळेजण जेवायला. तर अशा प्रकारे झाला तन्मयचा वाढदिवस. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.